Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. रोह्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची प्रमुख मागणी. चिखली तालुक्यातील किनी नाईक, हिवरा नाईक आणि धोत्रा नाईक या परिसरातील शेतकऱ्यांचे वन्य प्राण्यांपासून शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे शेताला जाळी कंपाऊंड करून देण्यात यावे, रोह्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, वन अधिकाऱ्यांनी ऑनलाईन अर्ज हा गावातून स्वतः घ्यावा आणि वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात दगावलेल्या जनावरांचा मोबदला तात्काळ देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी धोत्रा नाईक येथे परिसरातील शेतकऱ्यांनी पाच मार्चपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. यापूर्वी शेतकऱ्यांनी वनविभागाला मागण्यांचे निवेदन दिले होते, मात्र निवेदनाची दखल न घेतल्याने पाच मार्चपासून उपोषणास सुरुवात केली आहे.
आम्ही किनी नाईक शिवारात आहोत. धोत्रा नाईक शिवारामध्ये आमची जमीन असून या जमिनीमध्ये मागील दहा ते पंधरा वर्षापासून रानडुकरापासून तर रोह्यापासून नीलगाय यांच्यापासून आम्हाला खूप त्रास असल्यामुळे आम्ही वारंवार निवेदन वरिष्ठाकडे दिलेले आहे, तरी त्याची कोणत्याही प्रकारची दखल झालेली नाही. मागच्या महिन्यातसुद्धा आम्ही तीस एक तारखेला निवेदन दिलं आहे, आमरण उपोषणाचं निवेदन दिलं होतं. कायमस्वरूपी तोडगा पूर्ण सरकारी वन खात्याला जाळी मारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही इथे उपोषण मांडलेलं आहे. धोत्रा नाईक, किनी नाईक व हिवरा नाईक या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ या इथं आमरण उपोषणासाठी आम्ही बसलेलो आहोत. तरी आम्हाला त्या प्राण्याच्यापासून नुकसान होऊ नये यासाठी आमच्या वन खात्याने पूर्ण त्यांच्या जमिनीला जाळीचं वॉल कंपाऊंड देण्यात यावे आणि नीलगाईपासून व डुकरापासून जे आमचे नुकसान होते त्यापासून आमच्या मालाचे संरक्षण करण्यात यावे, यासाठी आम्ही आमरण उपोषण करीत आहोत.
सदोरी शेती आमची सर्व डोंगराळ आहे असं सांगायला पाहिजे.